नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा मी swapnil hivrale तुम्हा सर्वांचं आपल्या ह्या ganitwadi ह्या ऑनलाईन प्लस ऑफलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग जो आहे या मार्फत शिपाई भरतीसाठी एक ॲडव्हर्टाईज मागे काही दिवसांपूर्वी आली होती आणि ती exam I B P S conduct करणार आहे. सो या एक्झामच्या रिगार्डिंग मॅथ रिझनिंगची तयारी कशी आपण केली पाहिजे I B P S पॅटर्ननुसार किंवा कुठल्या I am P topics वरती आपण या एक्झामसाठी फोकस केला पाहिजे आणि ह्या काही आपल्याकडे जे आता दिवस बाकी आहेत या दिवसांमध्ये कशा प्रकारे तयारी केली पाहिजे या सर्व गोष्टींवरती आपण इथंभूत या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी बघायचा आहे. चला आपण सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. मित्रांनो, जे काही विद्यार्थी मित्रांनो नोंदणी व मुद्रांक विभाग यासाठी आपली ऍप्लिकेशन त्यांनी केलं असेल किंवा जे तयारी करत असतील अशा विद्यार्थी मित्रांना मॅथ रिझनिंग मध्ये I B P S pattern नुसार जर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील आणि सिलेक्शन घ्यायचं असेल तर आपली बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच त्यासाठी उपलब्ध आहे. याचा सर्वांनी फायदा घ्या. तुम्हाला नक्कीच प्रत्येक टॉपिक हा कन्सेप्ट व ट्रिक्स नुसार त्या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. ओके, त्यासाठी तुम्हाला ganitwadi हे ऍप्लिकेशन डाउनलोड करणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग तर्फे एक जाहिरात आलेली होती, त्या संदर्भात आपण इन शॉर्ट माहिती बघूया थोडक्यात आणि आपण आपल्या लेक्चर्सकडे पुन्हा प्रोसीड करूया. ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क जो भरण्याचा कालावधी होता बावीस एप्रिल तर दहा मे पर्यंत त्यांनी म्हटलेला होता. परीक्षेचा दिनांक हा संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येईल, ही इन्फॉर्मेशन आहे. आणि जनरली I B P S आतापर्यंत ट्रेंड आहे की ऍडव्हर्टाईज आल्यानंतर साधारण दोन ते अडीच महिन्याच्या आत एक्झामिनेशन होत असते प्रॉपरली. तर आपण समजूया की आपल्याकडे साठ दिवस किंवा फोर्टी फाईव्ह डेज तरी आपल्या हातामध्ये आहेत आणि त्यामध्ये आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे. तर तुम्हाला एक वेतन श्रेणी जो काही आहे तो तुम्हाला समोर स्क्रीनवर दिसतोय. एवढ्या पदांसाठी आपण सर्वजण तयारी करत आहात. मित्रांनो लक्षात घ्या, फॉर्म फिलअप करताना तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे फीस चार्जेस नक्कीच लागलेले असतील. तुमचा जी शैक्षणिक अर्हता आहे ती दहावी पास या एक्झामिनेशन साठी होती. आता मरी परीक्षेचा जो पॅटर्न आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी समजून घेऊया, कारण की त्या आधारितच आपल्याला स्ट्रॅटेजी या ठिकाणी करायची आहे कुठल्याही सब्जेक्ट रिगार्डिंग असतील तर. मित्रांनो लक्षात घ्या, इंग्रजी विषयासाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न आहेत. ओके, पंचवीस क्वेश्चन इंग्रजीसाठी, तशाच प्रकारे मराठीसाठी पंचवीस क्वेश्चन आहेत. सामान्य ज्ञान म्हणजे जीएस साठी मित्रांनो पंचवीस क्वेश्चन आहेत. ओके, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, ओके, दोघीही आहेत. म्हणजे त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की रिझनिंग पण आहे आणि मॅथ्स पण आहे आणि या दोघांसाठी तुम्हाला पंचवीस प्रश्न आहेत, पंचवीस क्वेश्चन आहेत, मात्र गुण तुम्हाला, मार्क्स तुम्हाला पन्नास मार्क्स आहेत. आणि जो काही पॅटर्न असेल या दोघही ठिकाणी मराठी व इंग्रजी या ठिकाणी माध्यम आहे. हे जे विषय असतील इंग्रजी पर्टिक्युलर इंग्रजीमध्ये त्यांचं माध्यम असेल हे सांगितलेलं आहे. मराठीचे प्रश्न मराठीमध्ये असतील आणि सामान्य ज्ञान आणि मॅथ्स आणि रिझनिंगचे जे काही प्रश्न असतील ते तुम्हाला दोघीही भाषेत उपलब्ध असतील, हे लक्षात ठेवा या ठिकाणी. मग आता प्रत्येक सेक्शनला तीस मिनिटाचा वेळ आहे. मग आता लक्षात घ्या, I B P S पॅटर्ननुसार काही प्रश्न ट्रिकी असतात, पण आपली परीक्षा ही दहावीच्या स्तरावरती आहे. ओके, दहावीच्या स्तरावरती आहे. सो पॅटर्न त्यानुसारच त्यांनी डिझाईन केलेला असेल, त्यानुसारच काठिण्य पातळी विचारली जाणार आहे. सो बर्डन घेऊ नका की एकदम I B P S clerk किंवा I B P S P ओच्या लेवलला आपल्याला अभ्यास करायचा आहे असं होणार नाही. तर आपल्याला अतिशय टेन्थ लेवलनुसारच I B P S या ठिकाणी तुम्हाला प्रश्नांची मांडणी करणार आहे आणि त्यानुसारच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो लक्ष लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्हाला पाच पर्याय असतील. I B P S नेहमी या ठिकाणी पाच पर्याय देते कुठल्याही एक्झामिनेशनसाठी, तर हा हे लक्षात ठेवा. आपण चारच पर्यायामध्ये काही वेळेस कन्फ्युज असतो आणि या ठिकाणी आपल्याला पाच ऑप्शन असणार आहेत. तर नक्कीच आपल्या अभ्यासाचा या ठिकाणी कस लागणार आहे मित्रांनो. सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुण पद्धतीचा अवलंब केला जाणार नाही, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. मात्र जर या ठिकाणी व्हेरियस शिफ्ट्समध्ये जर एक्झाम झाली तर नॉर्मलायझेशन होऊ शकणार आहे. मात्र आपल्याला तुक्के मारायला काही हरकत नाहीये असं मी म्हणेल. मात्र तरी देखील पेपर संपूर्ण आपल्याला अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वच विषयांमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स कसे मिळतील हे टार्गेट ठेवूनच या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, तरच तुमचं सिलेक्शन या ठिकाणी तुम्हाला करता येणार आहे. मग आपल्या ऍप्लिकेशन तुम्हाला मॅथ रिझनिंगची बॅचही आहे, सामान्य ज्ञानची आहे, मराठीची देखील आहे, इंग्रजी देखील आहे. तुम्ही पर्टिक्युलर त्याचा अभ्यास करताना त्याचा फायदा घेऊ शकतात. मित्रांनो लक्षात घ्या, मॅथ रिझनिंगचे I B P S पॅटर्ननुसार कोणत्या टॉपिकला आपल्याला या ठिकाणी आता करायचं आहे एक्झाम रिगार्डिंग ते आपण जाणण्याचा प्रयत्न करूया. आधी आपण बुद्धिमत्ताकडे जाऊया. बुद्धिमत्ताचे कोणते टॉपिक्स आपल्याला करून जायचे किंवा करायचे आहेत याची नोंद घ्या सर्वांनी. लक्षात घ्या, इनइक्वालिटी हा जो टॉपिक आहे याला आपण मराठीमध्ये याला आपण मराठीमध्ये असमानता म्हणतो, असमानता म्हणतो मित्रांनो. आणि तुलनात्मक निरीक्षण असं आपण म्हणतो. याच्यामध्ये असे सिम्बॉल असतात लेस दॅन, ग्रेटर दॅन आणि इक्वल टू. ओके, तर अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे I B P S पॅटर्ननुसार. पंचवीस प्रश्नांमध्ये नक्कीच तुम्हाला एक ते दोन प्रश्न शुअर शॉट याच्यावरती असतील. आणि सर पंचवीस प्रश्न आता दोघी सब्जेक्टला आहेत तर यांची विभागणी कशी असू शकते, तर मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की रिझनिंग वरती या ठिकाणी या ठिकाणी जास्त दोन तीन प्रश्नांचं वेटेज जास्त असणार आहे मॅथ्स पेक्षा. जर बारा क्वेश्चन याच्यावरती असतील मॅथ्स वरती, तर नक्कीच तेरा क्वेश्चन याच्यावरती असतील, तेरा किंवा चौदा, हे लक्षात घ्या. रिझनिंगला थोडं एक दोन क्वेश्चन जास्त असणार आहेत. मग यामध्ये कोणकोणते टॉपिक्स आपल्याला करायचे आहेत रिझनिंगचे ते समजून घेऊया. लक्षात घ्या, सिलोजिझम याच्यावरती शुअर शॉट, याला आपण तर्क व अनुमान म्हणतो मराठीमध्ये.
तर्क व अनुमान अशा प्रकारचा टॉपिक आहे. यामध्ये सर्व कांदे बटाटे आहेत, सर्व वाघ सिंह आहेत, अशा प्रकारचे आपल्याला वाक्य दिलेले असतात. त्यावरनं परफेक्ट अंदाज घेऊन व्हेन आकृती काढून तुम्हाला त्या उदाहरणाला सोडवायचं असतं. आणि कन्सेप्ट चेक करणारे तुमची संकल्पना किती डेव्हलप आहेत, तुम्ही किती प्रकारे चांगल्या प्रकारे हा टॉपिक समजून घेतलेला आहे, असे ते प्रश्न असतात. रँकिंग व ऑर्डर याला आपण म्हणतो की रांगेतील क्रमांक ओळखणे. रांगेतील जो काही क्रमांक असेल तो आपल्याला शोधावा लागतो किंवा ओळखावा लागतो या प्रश्नामध्ये. डायरेक्शन म्हणजे आपण त्याला दिशा ज्ञान चाचणी म्हणतो. अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे. ब्लड रिलेशन, नाते संबंध मित्रांनो, याच्यावरती हमखास प्रश्न I B P S तुम्हाला विचारणार आहे. ओके, अल्फा न्यूमेरिक सिरीज यामध्ये तुम्हाला काही अल्फा बेटिकल सिम्बॉल्स असतात. ओके, काही त्या ठिकाणी तुम्हाला सिम्बॉल बघायला मिळतील, कॉपीराईट वगैरे, हॅश असेल, ॲट the rate असेल, नंबर्स असेल किंवा लेटर्स असतील आणि त्यांचा मिक्सअपमध्ये यावरती फार महत्वपूर्ण क्वेश्चन विचारतात आणि हे क्वेश्चन इझी असतात. आपण हे असं म्हणू शकतो की हमखास कोणी या क्वेश्चनला सोडवू शकतं जर तुम्ही एकदा तो पॅटर्न समजून घेतला तर. कोडिंग डिकोडिंगचे अतिशय महत्वाचे काही पॅटर्न्स आहेत. अनालाइज्ड कोडिंग आहे ज्याला आपण चायनीज कोडिंग पण म्हणतो. ओके, तर अतिशय महत्वाचे हे टॉपिक्स आहेत, याला आपण केलंच पाहिजे. वर्ड फॉर्मेशन म्हणजे तुम्हाला विचारलं जाईल की फिजिक्स असा हा शब्द तुम्हाला दिला जाईल परीक्षेमध्ये आणि याच्यावर तुम्हाला ते विचारतील की असे किती शब्दांच्या जोड्या त्या ठिकाणी मिळतील, असे किती पेअर्स तुम्हाला मिळतील की ज्यामध्ये जो ए बी सी डी मध्ये जो गॅप आहे, म्हणजे ए टू डी मध्ये जसं की बी सी या दोन अक्षरांचा गॅप आहे, तसा सेम गॅप किती अक्षरांमध्ये त्या ठिकाणी अक्षर मालिकेमध्ये असणारा गॅप सारखा आहे, अशा जोड्या तुम्हाला ओळखाव्या लागतील. असे काही प्रश्न या ठिकाणी तुम्हाला वर्ड फॉर्मेशन मध्ये किंवा पेअर फॉर्मेशन मध्ये विचारला जाईल. ओके, तर अतिशय महत्वाचा पॅटर्न आहे हा देखील, अतिशय महत्वाचा टॉपिक आहे I B P S pattern नुसार, तर तुम्ही हा टॉपिक केला पाहिजे. सिटिंग आणि पझल्स वरती तुम्हाला तुमच्या एक्झामच्या काठिण्य पातळीनुसारच प्रश्न असणार आहेत. सो अतिशय कठीण कठीण प्रश्न याला सॉल्व्ह करत बसायचं नाहीये. मात्र तुम्हाला काही महत्वाच्या अरेंजमेंट्स आहेत, बैठक व्यवस्था आपण याला म्हणतो. ओके, बैठक व्यवस्थेमध्ये काही प्रकार आहेत मित्रांनो, ते तुम्ही नक्कीच केले पाहिजे. आणि ते प्रकार कोणते आहेत की तुम्हाला रांगेत जर बसवलेलं असेल, एका रांगेत बसवलेलं असेल, काही जण उत्तरेकडे बघतात, काही जण दक्षिण दक्षिणेकडे बघतात. ओके, अशा प्रकारची काही व्यवस्था असेल त्याच्यावरती आधारित प्रश्न विचारले जातील. तुम्हाला सर्क्युलर म्हणजेच वर्तुळाकार मांडणी असेल त्यामध्ये तुम्हाला काही व्यक्तींना बसवावं लागेल, लक्षात घ्या. आणि किंवा तुम्हाला चौरसामध्ये असे काही कॉर्नर्सला लोक बसतील या ठिकाणी. ओके, then असे त्या ठिकाणी कॉर्नर्सला किंवा समोरासमोर बघणारे पर्सन्स किंवा विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी लोक म्हणा काहीतरी ए बी सी डी त्या ठिकाणी बसतील. अशा तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट आणि पझल्स तुम्हाला फ्लोअर बेस पझल असेल म्हणजे मजल्यांवरती आधारित, हा मजला इथं तो मजला इथं, किंवा ते तुम्हाला अतिशय सोपे प्रश्न येतील की हे पुस्तक पहिल्या स्थानावर आहे, सेकंड बुक हे दुसऱ्या स्थानावर आहे, तिसरे बुक हे या स्थानावरती आहे. एक चार ते पाच तुम्हाला मांडणीचा त्या ठिकाणी पॅटर्न असेल पझल्स आणि सेटिंगमध्ये. अतिशय डिफिकल्ट लेवलला जाणार नाहीत, कारण की आपली परीक्षा ही दहावीच्या स्तरावरती आहे, हे सर्वांनी व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. सो हा जो पॅटर्न आहे, हा जो आता हे रिमेनिंग टॉपिक आहेत, याला आपण म्हणतो आकलनात्मक प्रश्न, याला आपण म्हणतो बुद्धिमत्तामधले आकलनात्मक प्रश्न. तर याच्यामध्ये तुम्हाला काही विधाने दिली असतील, डिसिजन मेकिंगचे काही प्रश्न, एक दो एखादा प्रश्न विचारला गेला तर विचारला गेला, स्टेटमेंट म्हणजे विधाने दिली असतील, त्यावरनं तुम्हाला काय अंदाज येतोय, काय तुम्ही निष्कर्ष काढू शकतात हे तुम्हाला त्या ठिकाणी विचारण्यात येईल. आणि थिओरॉटिकल प्रश्न असतात हे, तुम्हाला तुमचं वाचन कसं आहे, तुम्ही एखाद्या माहितीला कशा प्रकारे डील करू शकतात, असे पडताळणी करणारे हे प्रश्न असतात. यांना आपण विधाने निष्कर्ष म्हणतो. विधाने व आर्ग्युमेंट्स म्हणजे आपण याला विधाने arguments arguments assumptions, course of action, ठीक आहे, असे काही हे टॉपिक्स आहेत लहान लहान, तर यांच्यावरती एक दोन प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. मग तुम्हाला मी सजेस्ट करतोय मोस्ट ऑफ तुम्हाला हे जे इकडचे दहा टॉपिक्स आहेत ना, हे शुअर शॉर्ट करायचे आहेत. इनपुट आउटपुट तुम्हाला प्रश्न विचारला जाणार नाही. हा टॉपिक I B P S चा फेवरेट आहे, मात्र आपली परीक्षा दहावीच्या स्तरावरती आहे, फार रेअर चान्सेस मी म्हणतोय की याच्यावरती प्रश्न येणार नाही. सो हे दहा टॉपिक हमखास करायचे आहेत, याच्यावरती एक दोन प्रश्न विचारला गेला तर गेला, ठीक आहे. मग हे सर्व आपण जे लेक्चर्स आगामी दिवसामध्ये घेणार आहोत आपल्या चॅनलवरती, त्यामध्ये तुम्हाला मी पॅटर्नही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सो तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. नॉन व्हर्बल मध्ये काही टॉपिक आपल्याला करून जायचंय मित्रांनो, किंवा करायचंय एक्झाम रिगार्डिंग, कारण की मागे टेट नावाची परीक्षा ही I B P S ने कंडक्ट केली आणि त्यामध्ये नॉन व्हर्बल वरती प्रश्न होते. सो या टॉपिक्सला स्किप नाही करायचंय, काही महत्वाचे टॉपिक तुम्हाला सजेस्ट करतोय. चान्सेस फार कमी आहेत, मात्र मागच्या एक्झामला या टॉपिकवरती प्रश्न होते. सो आपण त्या टॉपिक्सला नक्कीच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण म्हणतो की आरशामध्ये आणि पाण्यामध्ये एखादी प्रतिमा आपण कशा प्रकारे बघू शकतो, ठीक आहे. आरसा आणि पाणी याच्यामध्ये म्हणजे वॉटर आणि मिरर इमेज आपण त्या टॉपिकला म्हणतो, वॉटर आणि मिरर इमेज म्हणतो, ठीक आहे. हे काही टॉपिक आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, आकृती पूर्ण करणे याच्यावरती प्रश्न जास्त होते टेट परीक्षेत. आकृतीची मालिका पूर्ण करावी लागेल, म्हणजे कुठली आकृती योग्य आहे ते बसा बघावं लागेल. एम्बेडेड फिगर नावाचा एक टॉपिक आहे, तो कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो ते तुम्हाला मी येणाऱ्या लेक्चरमध्ये सांगणारच आहे. आणि पेपर कटिंग आणि पेपर फोल्डिंग, एक कागदाची घडी आपण त्याला म्हणतो, कागदाची घडी म्हणतो, ठीक आहे. तर असे काही सिलेक्टेड टॉपिक नॉन व्हर्बलचे आपल्याला करायचे आहेत एक्झामच्या रिगार्डिंग. हा टॉपिक जास्त महत्वाचा आहे, आकृती पूर्ण करणे आणि एम्बेडेड फिगर, ठीक आहे, किंवा फिगर ॲनालॉगी, आकृतीच्या मालिकेमध्ये एक एक जो योग्य पर्याय असेल तो तुम्हाला निवडावा लागेल. असे काही प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत, प्रोबॅबिलिटी आहे, शक्यता आहे.
जर त्यांना प्रयोग करायचा असेल ते नक्कीच करू शकतात, परंतु मागे सांगितलेले दहा ते बारा टॉपिक्स फार इम्पॉर्टंट आहेत, त्याच्यावरतीच तुम्हाला दहा प्रश्न तरी बघायला मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. ओके, आता आपण मॅथ्सच्या टॉपिक्सकडे जाऊया. मॅथ्सच्या महत्त्वाच्या टॉपिक्सची लिस्टही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. लक्षात घ्या मित्रांनो, मॅथ्सचा एक पर्टिक्युलर पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचा टॉपिक जो आहे त्याला आपण सरलीकरण म्हणतो. ओके, त्याला आपण सरलीकरण म्हणतो, सोपे रूप देणे म्हणतो आपण त्याला, सोपे रूप देणे असं म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, आणि इंग्लिशमध्ये त्याला आपण सिम्प्लिफिकेशन म्हणतो. सिम्प्लिफिकेशन अशा प्रकारे हा पॅटर्न, अशा प्रकारे हा टॉपिक आहे. ठीक आहे, सिम्प्लिफिकेशन म्हणतो. आणि याच्यामधला सब टॉपिक तो म्हणजे अप्रॉक्सिमेशन. अप्रॉक्सिमेशन I B P S चे हे मॅथ्स मधील फेवरेट टॉपिक आहे. ठीक आहे, म्हणजे अंदाजित व्हॅल्यू आपल्याला त्या ठिकाणी गृहीत घेऊन आपल्याला एक्झाम्पल सोडवावे लागतात. ठीक आहे, जर तुम्हाला समजा चार पॉईंट एकोणनव्वद दिलाय ना, तर याला राऊंड फिगर किती म्हणता येईल, अप्रॉक्सिमेट याला पाच म्हणता येईल. ठीक आहे, मग असं अप्रॉक्सिमेशनच्या व्हॅल्यू तुम्हाला त्या ठिकाणी मांडून त्या क्वेश्चन्सला सॉल्व्ह करावं लागतं. सो सिम्प्लिफिकेशन आणि अप्रॉक्सिमेशन वरती तुम्हाला दहा ते बारा प्रश्नांपैकी नक्कीच तुम्हाला दोन ते तीन क्वेश्चन बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो दुसरा जो टॉपिक आहे मॅथ्समध्ये तो म्हणजे अंकमालिका. अंकमालिका याला आपण नंबर सिरीज म्हणतो, याला आपण नंबर सिरीज म्हणतो. या टॉपिक वरती देखील तुम्हाला शुअर शॉर्ट दोन ते तीन क्वेश्चन येणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, लक्षात घ्या. दुसरा जो टॉप तिसरा जो टॉपिक आहे तो म्हणजे वर्ग समीकरणे. तिसरा जो टॉपिक आहे तो म्हणजे वर्ग समीकरणे, याला आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणतो. याच्यावर देखील तुम्हाला एक ते दोन क्वेश्चन हमखास विचारले जाणार आहेत. ओके, आणि नंतर आपण जे आपलं व्यावहारिक गणित आहे त्या गणितामध्ये आता सर्वच टॉपिक येतात, आपण त्याला म्हणूया I B P S pattern नुसार, ज्याला आपण व्यावहारिक गणित म्हणतो. ठीक आहे, कमर्शियल मॅथ्स आपण त्याला म्हणतो. आणि याच्यामध्ये भरपूर सारे टॉपिक्स आहेत, जसं की <clears throat> गुणोत्तर प्रमाण आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण हे तुम्हाला सेपरेट सांगतो मी. गुणोत्तर प्रमाण आहे, सरासरी आहे, शेकडेवारी आहे, नफा तोटा आहे, हे सर्व टॉपिक तुम्हाला या ठिकाणी त्या दहा प्रश्नांमध्ये तुम्हाला पाच ते सहा, पाच ते सात क्वेश्चन हे व्यावहारिक गणितावरती त्या टॉपिक्सवरती राहण्याची शक्यता आहे. आणि पाचवं म्हणजे एक तुम्हाला आपण त्याला माहितीचे विश्लेषण म्हणतो, माहितीचे विश्लेषण म्हणतो किंवा डेटा इंटरप्रिटेशन म्हणतो, माहितीचे विश्लेषण किंवा त्याला आपण सांख्यिकी असं पण काही वेळेस शब्द त्याला वापरण्यात येतो काही परीक्षांमध्ये. तर याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा काही बार ग्राफ देण्यात येईल किंवा एक टेबल देण्यात येईल आणि याच्यावर तुम्हाला चार ते पाच क्वेश्चनचा एक सेट येऊ शकतो, एक सेट येऊ शकतो. ओके, डेटा टेबल असेल, बार ग्राफ असेल किंवा पाय चार्ट असेल, सिंपल क्वेश्चन असतील, तुम्हाला दहावीच्या स्तरावरती प्रश्न असतील. मग हे पाच महत्वपूर्ण टॉपिक्स आहेत, त्याच्यापैकी इम्पॉर्टंट म्हणजे हे काही सेक्शन, हे जे काही टॉपिक्स मी यांना स्टार्ट करतोय हे तुम्हाला हमखास करायचे आहेत. I B P एसच्या पॅटर्ननुसार याच्यावरती वेटेज जास्त असणार आहे आणि जे रिमेनिंग प्रश्न असतील ते याच्यावरती असतील व्यावहारिक गणितामध्ये. मग आता व्यावहारिक गणितामध्ये कोणकोणते टॉपिक्स आपल्याला करायचे आहेत त्यामध्ये तुम्हाला दहा सिलेक्टेड टॉपिक्स सांगतो, तेच तुम्हाला करायचं आहे. पहिला म्हणजे गुणोत्तर प्रमाण. गुणोत्तर व प्रमाण हा टॉपिक व्यवस्थितरित्या आपल्याला अभ्यासायचा आहे. त्यानंतर याच्यावरती आधारित तुम्हाला वयवारी हा टॉपिक व्यवस्थित अभ्यासायचा आहे. त्यानंतर भागीदारी हा टॉपिक मित्रांनो हा व्यवस्थित करायचा आहे. ओके, आफ्टर that त्याच्यानंतर तुम्हाला शेकडेवारी हा टॉपिक व्यवस्थित करायचा आहे. यावर आधारित तुम्हाला नफा तोटा हा टॉपिक हा घटक व्यवस्थित अभ्यासायचा आहे मित्रांनो. सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अतिशय महत्वाचा टॉपिक आहे एक्झामच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने, याच्यावरती एक क्वेश्चन तुम्हाला हमखास असण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो काळ व काम, काळ व काम हा टॉपिक फार महत्वाचा आहे. नळ व टाकीवरती उदाहरणे विचारले जाऊ शकतात, एखादं उदाहरण त्याच्यावरती येणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अंतर, वेळ व वेग, अंतर, वेळ आणि वेग या टॉपिकला व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे, तर असे एक टॉपिक राहिला सरासरी. ओके, एक टॉपिक राहिला सरासरी. तर असे दहा टॉपिक्स तुम्हाला व्यवस्थित करायचे आहेत मित्रांनो व्यावहारिक गणितामध्ये. याच्यावरती या टॉपिक्स पैकी तुम्हाला एक जनरली सहा ते आठ प्रश्न या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, मिनिमम पाच प्रश्न कसेही तुम्हाला या कुठल्याही टॉपिक्स वरती दिसतील परीक्षेमध्ये. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओ मार्फत महत्वाच्या टॉपिक्स बद्दल एक समजून घेतलेला आहे. ओके, तर तुम्हाला अभ्यास करताना काही गोष्टींची स्पेसिफिक काळजी घ्यायची, स्टडी मटेरियल प्रॉपर वापरा, जे I B P S pattern नुसार आहे असंच स्टडी मटेरियल फॉलो करायचं आहे. Syllabus अनालिसिस तुम्हाला मी करून दिलेला आहे या ठिकाणी, त्याची नोंद घ्या. तुम्हाला कोणते टॉपिक तुमचे स्ट्रॉंग आहेत, तुम्ही करून घेतला अभ्यास, कोणते वीक आहेत याचा व्यवस्थित विचार करा. टाइम मॅनेजमेंट तुम्हाला इम्प्रूव्ह करायचं आहे. एक्झामच्या आधी तुम्हाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, वेळ किती मिळणार आहे, हे तुमच्या समोर आता प्रश्न आहेत. मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसेही तुम्हाला चाळीस प्लस दिवस तुमच्या हातात आता हातात आता आहेत, त्याच्यानुसार तुम्हाला तयारी करायची आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि मग आता यासाठी तुम्हाला फास्टमध्ये लेक्चर्स बघणं होणं गरजेचं आहे. सो आपली रेकॉर्डेड बॅच तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तुमचं दिवसभराचं प्लॅनिंग करा नक्कीच, किती वेळ तुम्हाला करायचं आहे. तर चार विषय आहेत, तर चार विषयांपैकी दोन दोन तास तुम्ही प्रत्येक विषयाला दिलेच पाहिजे. ओके, अशा प्रकारे करा, किंवा एक तास देता तर एक तास द्या, मात्र तुम्हाला सिलेक्टेड प्रत्येक विषयाला सारखं वेटेज देऊन अभ्यास करायचा आहे चारही सेक्शनला. ओके, तरच तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर तुम्ही तुमचं टाइम टेबल आखू शकता, तयार करू शकता या ठिकाणी अशा प्रकारे तुमच्या रोजच्या दैनंदिन वेळेनुसार आणि I B P S पॅटर्ननुसार सोप्यापासून तर काठिण्य पातळीच्या एक्झाम्पल पर्यंत जर तुम्हाला चांगल्यापैकी स्कोअर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही कन्सेप्ट व ट्रिक्सनुसार जी आपली ही रेकॉर्डेड बॅच आहे तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन लिंक्स पण मिळेल. टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही असाल तर नक्की तिथं पण मिळणार आहे. आणि तुम्हाला एक अनाउन्समेंट पण आहे की एक्झामचा पॅटर्न कसा असेल, पंचवीस प्रश्न जे काही असणार आहेत परीक्षेमध्ये त्या रिलेटेड एक्सपेक्टेड प्रश्न किंवा परीक्षेत येणारे I B P S पॅटर्ननुसार जे काही प्रश्न असतील त्याचा सराव आपण आपल्या चॅनलवरती करून घेणार आहोत. ही महत्त्वपूर्ण सिरीज आपण उद्यापासून या आपल्या लेक्चर्स मार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमचं मत काय या सिरीज बद्दल, ही सिरीज डेली कंटिन्यू करायची आहे, कशा प्रकारे ठेवायची की अल्टरनेट डेज मध्ये घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला पॅटर्न समजेल, तुमची रिव्हिजन होईल, महत्त्वाच्या टॉपिक्स बद्दल कन्सेप्ट कळतील आणि आपलं जे टार्गेट आहे मॅथ रिझनिंग मध्ये पन्नास पैकी पन्नास मिळवायचं हे कंप्लीट करता येईल. ओके, तर नक्कीच तुमचे सजेशन सांगा. उद्याच्या लेक्चरला सर्वजण लाईव्ह मध्ये प्रेझेंट राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशाच प्रकारे महत्त्वाच्या व्हिडिओ किंवा कंटेंट व्हिडिओसाठी आपण लवकरच भेटूया. आपल्या चॅनलवरती लाईव्ह सेक्शनमध्ये, व्हिडिओ सेक्शनमध्ये विविध व्हिडिओ आहेत, ते नक्कीच बघा, तुम्हाला एक अंदाज येईल आणि उद्या होणाऱ्या लेक्चरला नक्कीच तुम्ही उप या ठिकाणी प्रेझेंट राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो थांबूया, धन्यवाद, thank you so much. आणि येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला सर्वांना फार फार शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक मित्रांनो.